जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच पोलीस दलाला अत्यंत लाजिरवाणी अशी घटना घडली आहे. जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या समोरचे स्टॉल चोरट्यांनी फोडले. यामुळे मुख्यालयाची सीसीटीव्ही यंत्रणा आणि सुरक्षा यंत्रणा यांचे चांगलेच धिंदवडे निघाले. पाहूया सिंधुदुर्ग लाईव्हचा सनसनाटी रिपोर्ट.
बुडाखाली अंधार अशीच अवस्था पोलीस मुख्यालयाची झाली आहे. मुख्यालयाच्या समोरचाच स्टॉल चोरट्यांनी फोडला तरी इथल्या सुरक्षा यंत्रणेला त्याचा मागमूस लागू नये यासारखी लाजिरवाणी घटना नाही. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावरच चोरट्यांनी हा धुडगूस घातला. सुस्त पोलीस यंत्रणेच्या नाकावर टिच्चून चोरट्यांनी ही धाडशी चोरी केली आहे. पोलीस मुख्यालय परिसरातील 6 स्टॉल, ओरोस रानबांबुळी येथील 4 स्टॉल चोरट्यांनी फोडलेत. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरील स्टॉल फोडल्यानं एकच खळबळ माजली. विजय पालव, विठ्ठल परब, लवू शिर्के, अनिल पालव, निलेश शिरवडकर, माळवे यांच्या स्टॉलमध्ये चोरट्यांनी धाडशी चोरी केली आहे.
नेहमीप्रमाणे मी सकाळी दुकानावर आलो, गाडी रस्त्यावर ठेवली आणि गाडीवरची पिशवी काढल्याप्रमाणे दुकानाला हात घालायला गेलो. त्यामध्ये दोन्ही लोक दुसऱ्या साईडला पडलेली होती. तोडलेली स्थितीमध्ये मिळाली. तसे बरण्या, चॉकलेटच्या बरण्या, पुन्हा आपल्या फरसाण, बिस्किट, गल्ल्यामध्ये 800-900 रुपये चिल्लर होती. तसेच पुन्हा सगळी वस्तुस्थिती पाहिल्यावर मी लगेच तात्काळमध्ये लोक दुकान कोणी फोडलं गेलं म्हणून मी आजूबाजूला 2-3 दुकानाला जमा केलं. त्यांनी पाहिलं मला, त्यांनी त्यांना स्थितीमध्ये दाखवल्यामुळे मी पोलीस स्टेशनला गेलो. पेडणेकर साहेब आले, त्यांनी बघितलं, त्यांनी व्हिडिओ कॅमेरा करून मला सांगितलं दुकान बंद करा, पण ते माझं नुकसान होऊ नये म्हणून घराकडून वाटप हे सगळं आणल्यामुळे त्यामुळे मी साहेबांना सांगितलं की मी दुकान चालू करतो.
जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाची सुरक्षा व्यवस्था आणि सीसीटीव्ही यंत्रणा कुचकामी ठरली आहे. सिंधुदुर्ग पोलीस दलाला अतिशय लाजिरवाणी अशी ही घटना आहे. मुख्यालयाच्या परिसरात सुरक्षेची जबाबदारी असताना झोपा काढणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर जिल्हा पोलीस प्रमुख आता काय कारवाई करतात याकडे लक्ष लागून आहे. गुरुदळवी, सिंधुदुर्ग लाईव्ह.